श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक दोनशे सोळा. वसिष्ठ पुढे म्हणाले, मनामधील पूर्वसंस्काररूपी क्रिया अदृष्ट फलरूपाने आविर्भूत झाली म्हणजे तिला कर्म म्हणतात. अशा कर्माला आश्रयभूत असणारा देह देखील पूर्वी मनच होता. म्हणून कर्म आणि मन ही एकच आहेत. म्हणजेच जीवभाव आणि कर्मभाव हे मनाचे धर्म असून ब्रह्माचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. जर मनोरूपी आत्म्याने केलेल्या कर्माला फल प्राप्त होतच नसते तर पर्वत, आकाश, समुद्र, सर्ग यांना अस्तित्वच येऊ शकले नसते. परंतु मन हे सर्व भावनांचे मूळ आहे. पूर्वजन्मी किंवा ह्या जन्मात सावधान चित्ताने केलेल्या कर्मालाच पौरुष पौरुष प्रयत्न म्हणतात आणि हा प्रयत्न कधीही निष्फल होत नाही. काजळाच्या रंगाचा क्षय झाला म्हणजे काजळ हे स्वरूपतः शिल्लक राहत नाही. त्याचप्रमाणे स्पंदरूपी कर्माचा क्षय झाला म्हणजे मनाचे स्वरूप देखील शिल्लक राहत नाही. चित्ताचा स्पंद नाहीसा होणे म्हणजेच मनोनाश होय आणि मनोनाश म्हणजेच नैष्कर्म्य होय. असे नैष्कर्म्य किंवा अकर्मता जीवनमुक्ताच्या ठिकाणीच उत्पन्न होते. जो मुक्त नाही त्याच्या ठिकाणी अकर्मता येऊच शकत नाही. अग्नी आणि त्याची उष्णता यांच्याप्रमाणे चित्त आणि कर्म ही एकमेकांना चिकटून असतात. त्यामुळे दोहोंपैकी एकाचा नाश होताच दुसऱ्याचाही नाश होतो. अशा रीतीने दोन्ही एकदम नाहीशी होतात. चित्तामध्ये स्पंद उत्पन्न होऊन ते पाप पुण्याच्या रूपाने परिणत झाले म्हणजे त्यालाच कर्म म्हणतात. हे कर्मच पुन्हा फलभोगाच्या रूपाने संस्कार बनून चित्त बनते. धर्म आणि कर्म हे चित्ताचे स्पंद असून ते परस्परांचे निमित्त निमित्त बनत असतात. म्हणजेच कर्ता आणि कर्म हे भिन्न नसून एकरूपच आहेत. रामा, मन हे भावना मात्र आहे आणि भावना म्हणजे अनुभव घेतलेल्या पदार्थांची कल्पना करणे होय. ही भावना स्पंदरूप होऊन शास्त्रविहित किंवा शास्त्र निषिद्ध क्रिया होत असतात. सूक्ष्म आणि अदृष्ट झालेल्या क्रियेचेच जन्म मरण हे फल आहे. प्रत्येक जीव या फलाकडेच धाव घेत असतो. म्हणजे मनच कर्म होते आणि तेच फलरूप होते. इतके ऐकल्यावर राम म्हणाला, गुरुवर्य, जड असून जड नसल्यासारख्या ह्या मनाचे स्वरूप माझ्या बुद्धीला समजेल अशा रीतीने पुन्हा एकदा सांगा.
वसिष्ठ म्हणाले, अनंत व सर्व शक्तिमान अशा आत्मतत्वापासून प्रथम निष्पन्न झालेल्या संकल्प शक्तिरूपाला मन असे म्हणतात. सत्य आणि असत्य या दोहोंमध्ये हे सत्य आहे की असत्य आहे या संबंधाने अस्थिर आणि अनिश्चित अशी जी वृत्ती तेच मनाचे स्वरूप होय. गुणाखेरीज जसा गुणी नसतो त्याप्रमाणे कल्पनात्मक क्रियाशक्तीखेरीज मन असणे शक्यच नाही. चिदात्म्याला मी जाणत नाही असे वाटणे, तसेच आत्मा अकर्ता असताना तो कर्ता आहे असा समज होणे हेच मनाचे स्वरूप होय. अग्नी आणि त्याची उष्णता यांची सत्ता वेगळी असण्याचा जसा संभव नाही, त्याचप्रमाणे कर्म आणि मन वा आत्मा आणि मन यांच्या सत्ता एकमेकांहून भिन्न असणे संभवनीय नाही. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.